ही परा तो शूट आता बाहुबली झाला जागो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता का रात्री आपण घरी आलोय आणि घरी आल्यानंतर आपण चाललोय आज परत पिंपळगावला, कारण की तिकडे आपला ट्रॅक्टर खोले खोलायचा New Holland. ठीक आहे, आता आपण इथून निघूया आणि डायरेक्ट रस्त्याने भेटूया. केवढा ट्रॅक्टर जाऊया आता. तर बघू शकता ही परा तो शूट आता बाहुबली झाला जागो. खोललंय आणि याच्यामध्ये इथली नाल तुटेले बघू शकता, ही तुटून गेली, त्याच्यामुळे मॅटर झालाय. खोला खोला सरा सरा खोला पोरांनो खोला, लाजू नका. तुम्हाला तर काय गोडच होतं रे, नाही रे आज काय झालं म्हणजे तुम्हाला गोड. आता लिफ्ट कवर पण खोलून घ्यायचं, चौथं घेर निष्ठा तो का होता तो पाहून घेऊ आपण. इकडं एक दोन तीन चार हा एक हाय दोन एक.
कोण होतं काम तिथं? हा? काय म्हणलं?
तिकडं ट्रॅक्टर खोलला तेच तुला काही नाही गम नाही पाचता नाही. कोशाली इकडं बोट घालतो मोबाईल मध्ये, जावा खोलू लागावा का?
पाहिली माझी आता चालू करील जे ना ते बुशी काय तरी ते.
ठीक आहे, तर विषय असा झाला आपण निवडचा ते त्याची नाल तुटले, जी गिअर टाकला ती नाल नाल तुटल्यामुळे झाला विषय. गिअर सटाकला वाटतं बरोबर का, गिअर सटाकला आणि लॉटला लगेच चौथा त्याच्यामध्ये नाल तुटून गेली.
हम्म. हम्म.
आणि माझं ते खोलू राहील तर लिफ्ट कोर बिफ्ट कोर खोलून काय काय पडून ते पाहून घेऊ, मग बघू आता मटेरियल काय होतं पाहून घेऊ. आणि हा इकडं गेम खेळून राहिला खुशाल. वय काय तुझं, वागतो काय?
घे रे मिठाडी घे ना.
हा गे रे मी कधी गेम. ही गाडी नाही, ही गाडी जब्बर आहे बरं का.
आता कुठं नाही.
हो बॉक्स कशी काय गाडी वाटते पोरांनी, कुठे गेली बॉक्स? काय वाटतं तुला गाडीविषयी दोन शब्द? का बरं
दोन शब्द मी काही सांगतो.
नाही ना? ठीक,
आणून लावली ती ते त्यांच्या पाहुण्यांनी.
कोणी
भाची होती वाटतं.
बरं ठीक आहे, खोला लिफ्ट करू आता, खोलून घेऊ बघू काय नाही मध्ये दाखवतो आणि जाऊ परत दवाखान्यात जायचं आता.
मी पण घर.
तुमचा घरचा
कोणचा ड्यूस फायर?
नाही रे तो बॉक्स ऑर्चर्ड त्याला डाय इडून ते एवढं आहे ना, डाय खाली खड्डं मोकळं आहे त्याला.
हां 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 ठीक आहे, आता झालंय आपलं लिफ्ट कोर खोलून ठेवलंय, टाप कोर काढलंय, आता खालच्या नळे बिळे काढून राहिले पोर, किती वेळ लागतो यायलाच माहिती. खास पायीसाठी थांबलोय मी, काय होईल काही नाही पाहून घेऊ म्हटलं. तर मग मावला नाही अजून अर्धा तास लागेल म्हणते, मग आता काय माहिती, थांबू अर्धा तास.
चालतं आता थांब बरं, असून काय फरक नाही पडणार. काम पुरं पाहून घेऊ काय होईल काय नाही कळत. म्हणजे मटेरियल आणायला लागतं काय लगेच. मी लगेच चांगलं काम करता पोरांना तुमचे फोटो व्हिडिओ कर कर घाबरतोय तू, अंग चोरीतोय.
त्यांचेच काढा दोघांचे. मला काय काय.
ठीक आहे, आता लिफ्ट खाली येऊ राहील पोरं. गर्दी गर्दी घेतलंय खाली डायरेक्ट लिफ्ट. काहीच कळा ना काय होईल मध्ये काही नाही. इसको कुछ नाही हुआ ना. हे झालंय खोलं लिफ्ट. आता तुकडं करायला लागतो, तुकडं केलंच कळत. लिफ्ट घेतलंय खाली त्यांनी. आता ट्रॅक्टर तुकडा करायची चालू आहे प्रोसेस. आणि ही माणसं फुलं राहिले बघू शकता.
गिरचे काय ते नाही.
ए काय दिसना. ए हे रॅक फेकून दे रे, ठेवू हे लावूच नको डायरेक्ट याला जिंदगीत कधी. हा
ए वायरीला कट मारली सॉकेट काढून घ्या ना इकडून.
हम्म अवघड आहे तिचं. ते अशा अशा त्या वायरी लावेल नाही लव त्या. फक्त वायरी घरी घेऊन चाल काम येईल तुला त्या काढून घेऊ. ते वायरी काय कामाची नाही, काही ट्रॉली जिंदगी जोडेल नसलं आपण ट्रॅक्टरची, ते मागच्या वायरी काय ठेवायचं काही काम नाही. जोडून घेऊ, साठा साठा खोलून घेऊ, पाहून घेऊ काय प्रॉब्लेम त्याला. निघायला कळ तिघ तिघ जण खोलायला डायरेक्ट एकटी दनादन दनादन.
डब्यात दे देऊन टाक.
काय मालक सांग.
कोणचं
छोटा आहे ना तो.
काच
काय गिअर काय
याला गेर आहे का इथं?
सकाळपासून उपड समोर हिंडू राहिला ना आता मार म्हणतो. डबा बिबा सकाळ डबा घरी येऊन डबा.
मला फक्त ट्रॅक्टर घरी न्यायचा होता एवढंच आहे.
हा
मला ना म्हणून सकाळी जेव्हा टायमिंग पर्यंत घरी.
हे चाटा मारून द्या, मोकळं बंद करा हे. चला आता काय तरी येऊ दाबून थोडस करा. पाण्याचा गंजी चल पाहून घेऊ काय आहे काही काय घ्यायचो आहे का आता पाण्याचं गंजी डायरेक्ट तुम्ही बघू शकता पाण्याचा गंजी पिंपळावला.
काय नाही आपल्याला काय घ्यायचं.
आता पाहू त्या गांजव काय घ्यायचो काय काय पाहून घेऊ आम्हाला. बघू शकता पोराने तुकडं केलंय आम्हाला वस्तू. बघू शकता झालंय तुकडं बिकडं. हे खोललं का मग समजून आलं आता काय करा काय कौत केलंय काय कुठेही काय नाही. ठीक आहे चला आता आपण निघूया. जाऊ आता परत नेक्स्ट बघा ट्रॅक्टर तुकडं झालंय आपल्या आणि आता आपण चालू इकडं दवाखान्यात.
ए कार्तिक काय एवढं पडतं असं.
तिकडं आपलं पेशंट आहे, ते पेशंट घेऊन घरी जाऊ आणि बघू पुढचं काय काय नाही. खाली पेशंट सोडून देऊ घरी. ट्रॅक्टर खोलायला जरा टाइम लागला एखादा तास, मग तेवढ्या वेळात समजा झालं तर मग परत आपण पिंपळा येऊन मटेरियल आणायला निघून. तर फायनली आलोय आपण घरी. ट्रॅक्टरचं मटेरियल आणायला जाणार आहे आता, ते आपण जाणार आहे. आणि आपण घरी आलो पेशंटला घेऊन, आपल्या घरी सोडलंय. आणि घरी सोडल्यानंतर आपण परत चाललोय आपण वारखड्याला. वरखड्याला जायचं, पुन्हा लखनपूरला जायचं, दोन तीन ठिकाणी जायचंय. ठीक आहे, तर आता निघालोय आपण, जाऊया आता वारखड्याला जाऊ. तिथलं वावर मोजून घेऊ, तिथलं वावर मोजून घेऊ, मग पुढे निघू. तर आता आपण आलतो वरखड्याला, वरखड्याला आपण आलतो लखनपूरला. लखनपूरचं वावर काम आवरलं, वावर मोजलंय आणि निघालो आपण आता घरी जायला. आज जाताना वणी जाऊ चालतो, गाडी करायची आपल्याला, दिवस झाले, गाडी बिडी करून घेऊ आणि मग घरी जाऊ.
तर फायनली आलो आपण आता घरी आणि आपलं मटेरियल आणायला गेलो नाशिकला पप्पा ते मटेरियल पण भेटलं वाटतं काहीतरी सोळा सतरा I think अठरा हजारच्या आसपास काहीतरी मटेरियल भेटलं. मोटर मोकर मोठं नुकसान झालं आहे, काही विषय नाही. ठीक आहे, चला होत राहतं या गोष्टी, काही टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे, फायनली आपण घरी पोहोचलो आता. व्हिडिओ कसा वाटला की मग सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.